सगळा कारभार आता पुण्यातून चालणार आहे की मुंबईमध्ये सुद्धा हे ऑफिस असणार आहे की ऑफिस स्थलांतरित झालं की?
नाही नाही maharashtra क्रिकेट असोसिएशन हे खरं तर मुंबईत नाही आहे. मुंबईमध्ये असणारं असोसिएशन त्याला आपण mumbai क्रिकेट असोसिएशन असं म्हणतो. या असोसिएशन म्हणजे जे maharashtra क्रिकेट असोसिएशन त्याच्या अंतर्गत एकवीस जिल्हे येतात, म्हणजे सगळ्यात मोठं असोसिएशन maharashtraतलं हे आपलं असोसिएशन आहे. याचं ऑफिस हे स्टेडियमला होतं, पण स्टेडियमला लोकांना यायला जायला थोडीशी अडचण होत होती, म्हणून आपण पुणे शहरामध्ये हे ऑफिस इथं आज केलेलं आहे. आणि या ऑफिसचं उद्घाटन आदरणीय पवार साहेब आहेत, आशिषजी शेलार साहेब आहेत आणि सर्व खेळाडू आणि आमच्या अपेक्स बॉडीचे सर्व मेंबर्स आहेत यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. तसंच आपल्या maharashtra क्रिकेट असोसिएशनचा जो लोगो आहे, खूप पूर्वी तो डिझाईन केला होता, तो परत एकदा आपण बदलत आहोत आणि आज नवीन लोगोचं सुद्धा अनावरण या मान्यवरांच्या हस्ते आणि उपस्थितीमध्ये होणार आहे.
दादा, मराठा ठोक मो- क्रांतीचे सगळे या ठिकाणी आंदोलन करतायत, निदर्शनं करतायत. शरद पवार यांनी मराठा समा- मराठा आरक्षणासंदर्भातली त्यांची भूमिका स्पष्ट करावी, आतापर्यंत जी केलेली नाही.
जवाब दो आंदोलन है. इतके दिवस काय केलं असं विषय.
हे बघा, एवढंच आहे की लोकशाहीमध्ये सगळ्यांना अधिकार आहे आंदोलन करण्याचा, विषय मांडण्याचा आणि त्या पद्धतीने सामाजिक कार्यकर्ते इथे येत आहेत. खरं तर प्रश्न हाच पडतो की सत्तेत कोण आहे? सत्तेत असणाऱ्या लोकांकडे दोनशे वीसपेक्षा जास्त आमदार आहेत, त्यांच्याकडे सत्ता आहे, केंद्रामध्ये सुद्धा महायुतीची सत्ता आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सगळे अधिकार सत्तेत जे कुणी आहेत त्यांच्या हातामध्ये असताना सत्तेतले लोक जर निर्णयच घेत नसतील तर खऱ्या अर्थाने त्यांनाच विचारण्याची जरूरत आहे. तसंच याच्यापूर्वीसुद्धा मराठा आरक्षणाच्या बाबतीतली एक बैठक महायुतीच्या सरकारने लावली होती, ज्याच्यामध्ये आदरणीय पवारसाहेब स्वतः आले होते, चर्चा झाली होती. कारण का होतं असं की आज जे सत्तेत आहेत ते मराठा समाजाचे सामाजिक कार्यकर्त्यांना काही नेते भेटतात, त्यानंतर ओबीसी समाजाचे जे काही आंदोलन करणारे लोक आहेत त्यांना दुसरे नेते भेटतात, पण या दोन्ही लोकांची काय चर्चा झाली याच्याबद्दल कुठेही विरोधी पक्षातल्या नेत्यांना विश्वासात घेतलं जात नाही. तरीसुद्धा पहिल्या बैठ बैठकीला आपण गेलो आणि आरक्षणाला आपला पाठिंबा आहे ते मिळावं यासाठी सरकारने प्रयत्न करावे, पण होतं असं की आरक्षण दिलं जातं आणि मग तिथे जे सत्तेत लोक आहेत, जसं देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांचेच कार्यकर्ते विरोधात कोर्टामध्ये, मराठा आरक्षणाच्या विरोधात कोर्टामध्ये जातात. आता काँग्रेस राष्ट्रवादीला मिळून सोळा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिलं होतं, ते कुणी हाणून पाडलं तर सदावर्तेंनी पाडलं. ते कोणाचे कार्यकर्ते तर देवेंद्र फडणवीस साहेबांचे कार्यकर्ते. तसंच दुसऱ्या बाजूला जे राजकीय आरक्षण ओबीसी समाजाचं अडकलेलं आहे तर ते कोणामुळे अडकले तर ते भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये अडकले, हे मी नाही, भुजबळ साहेब स्वतः म्हणायचे. मग जे महायुतीतले लोक आहेत दोन्ही बाजूला दोन्ही समाजाला फक्त खेळवत ठेवतात का, त्यांना सत्तेत यायचं आहे. तर मग हे जे काय चाललंय ना सर सरकारमधल्या लोकांनी ते कुठेतरी थांबवलं पाहिजे. स्पष्ट भूमिका सत्तेतल्या लोकांनी घ्यावी आणि मग ते काय भूमिका घेतात हे आपल्याला बघावं लागेल. विरोधी पक्षांनी पक्ष म्हणून आमचा आरक्षणाला पाठिंबा आहे म्हणजे आहे.
या संदर्भात निर्णय किंवा
नाही नाही त्यांचं म्हणणं आहे की इतके दिवस का नाही दिलं, मग जबाब देऊ असं ते आंदोलनाची भूमिका आहे ती.
आता आंदोलन ते करतायत, ते आंदोलन करण्याची त्यांना तसं लोकशाहीने परवानगी दिलेली आहे, त्यामुळे त्या पद्धतीने ते आंदोलन करतील. आता विषय एवढाच आहे की आज सत्तेत आहेत, सत्तेत असणाऱ्या लोकांकडे जेव्हा बहुमत आहे अशांना सुद्धा सर्व समाजाला विचारलं पाहिजे की काय गडबड आहे, का होत नाही, कशामुळे होत नाही, तुम्ही का निर्णय तिथं घेत नाही. आणि मग निर्णय घ्यायची क्षमता तुमच्यात नसेल तर मग विरोधात असणारे नेते त्या बाबतीत बोलतील. मग कुठेतरी स्पष्टपणे सत्तेत असणाऱ्या लोकांनी सांगावं, आम्हाला काहीच जमत नाही, आम्हाला फक्त भ्रष्टाचार करायचा आहे, आम्हाला आमची लाडकी खुर्ची जपायची आहे, लाडके सुपारीबाजांना जपायचं आहे, मतविभाजणी करून कुठेतरी सत्तेत यायचं, हे कुठेतरी सत्तेत असणाऱ्या लोकांनी सांगावं.
राज ठाकरे ज्या पद्धतीने शरद पवारांवर टीका करतायत, तुम्ही देखील बघितलं असाल, त्यांनी पत्रकार परिषद घेत शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली.
दिल्लीतून आदेश आले, गुजरातवरनं आदेश आले आणि दुर्दैव असं की राज ठाकरे साहेबांचा मी फॅन होतो, पण आता दिल्लीचे आदेश ते ऐकायला लागलेले आहेत. लोकसभेला काय झालं हे सगळ्यांनी बघितलं. आता फक्त एकच पर्याय महायुतीकडे राहिलेला आहे की मतं विभागली गेली पाहिजे. मग त्यासाठी जे कुठले पक्ष आहेत, नेते आहेत, त्यांचा वापर हा भाजपकडनं सरळ पद्धतीने त्या ठिकाणी केला जातोय. आणि दुर्दैव असं की राज ठाकरे साहेब हे आता दिल्लीचं ऐकायला लागलेले आहेत. त्यामुळे अशा नेत्यांना नाही तर पक्षांना, सामान्य लोक मतविभागणीसाठी वापरणाऱ्या नेत्यांना आणि पक्षाला काय म्हणतात तर सुपारीबाज पक्ष, सुपारीबाज नेते असं कुठेतरी म्हणायला लागलेले आहेत. त्याच्याचबरोबर काही मतदारसंघामध्ये मुद्दामून सत्तेत असणारे जे लोक आहेत, जसं माझा मतदारसंघ, काही लोकांना मतविभागणीसाठी तिथं उभं केलं जाईल, अपक्ष असेल नाही तर पक्षाच्या माध्यमातून. त्यामुळे हे जे काय चाललंय हे सामान्य लोकांना माहिती, म्हणूनच सामान्य लोकांनी एक शब्द काढलाय, सुपारीबाज नेते आणि सुपारीबाज पक्ष.
जरांगे म्हणतात सगळ्या जागा लढणार, त्याचा ऑब्व्हियसली तोटा विरोधकांना होईल, पुढं कसं मग
अ, पण ते अ, र-
तर शेवटी स्पष्ट भूमिका जे कुणी सामाजिक कार्यकर्ते आहेत, जरांगे भाऊ असतील नाही तर ओबीसी नेते जे कुणी असतील, ते त्या बाबतीतली भूमिका येत्या काळामध्ये जे स्पष्ट करतील ती त्यांची भूमिका असेल.
राज ठाक
शेवटी मतदार हे योग्य विचार करूनच योग्य व्यक्तीला निवडून देऊन सामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी जी सत्ता लागते ती सत्ता नक्कीच आणतील असा विश्वास आम्हा सगळ्यांना वाटतो, म्हणजे महाविकास आघाडीची सत्ता.
राज ठाकरेंनी अजित पवारांची मात्र स्तुती केली आहे. त्यांनी म्हटलंय ते स्पष्ट वक्ते आहेत आणि त्यांनी कधीही जातीचं राजकारण केलं नाही अजित पवारांनी, जे उद्धव ठाकरे आणि पवार साहेब करतात.
जातीत पातीत राजकारण केलं ना.
मग राज ठाकरे साहेबांमध्ये हिंमत असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल बोलावं की जर जातीय द्वेष नाहीतर या दोन विविध समाजामध्ये द्वेष जर कुणी निर्माण केला असेल तर भाजपच्या लोकांनी केलेला आहे. तर प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे भाजपचा जर फायदा होत असेल असेच जर वक्तव्य राज ठाकरे साहेब करत असतील तर राज ठाकरे साहेबांनाच विचारावं की भाजपबद्दल तुम्हाला काय वाटतं, त्यांनी द्वेष पेरला नाही का, गुजरातची गुलामीगिरी या भाजपच्या नेत्यांनी केली नाही का, maharashtra चे प्रोजेक्ट हे तिथं गुजरातमध्ये कुणी नेले, भाजपने नेले. मग राज ठाकरे साहेबांना मला अजून एक विचारायचं आहे, गेल्या लोकसभेला तुम्ही का मोदी साहेबांच्या विरोधात बोलत होता, का बीजेपीच्या विरोधात बोलत होता, मग का त्यावेळेस बोलत होता की इथल्या युवांना हाताला काम मिळत नाही, आता तरी कुठं काम मिळालेलं आहे? उलट बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. मग आत्ताचे युवक काय वेगळे युवक आहेत का? पाच वर्षात असं काय बदललं की तुम्ही आता भाजपची बाजू घ्यायला लागलाय, दिल्लीकरांसमोर दुर्दैवानं असं बोलावं लागतं की झुकायला लागलेला आहात. त्यामुळे हे जे काय आहे आता लोकांना तिथं माहिती आहे. त्यामुळे तुम्ही कोणाची बाजू घेता याच्यापेक्षा लोकच निर्णय घेणार आहे कोणाला बाजू बाजूला खड्यासारखं काढायचं आणि कोणाला निवडून द्यायचं.
म्हाडाच्या घराच्या किमती कोटीच्या पुढे जात आहेत, मग ते खरंच सामान्यांना परवडणारे आहेत का?
आता विषय एवढाच आहे की केंद्रीय बजेटमध्ये सुद्धा त्यांनी जो निर्णय घेतला होता तो त्यांना मागे घ्यायला लागला, तर त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी असा काही निर्णय घेतला होता ज्याच्यामध्ये कॅपिटल गेन टॅक्स असतो, जेव्हा आपण एखादी प्रॉपर्टी काही वर्षानंतर विकतो त्याच्यावर पूर्वी वीस टक्के, पण त्याच्यामध्ये जर दुसरी प्रॉपर्टी घेतली तर त्याच्यामध्ये काही सवलत होती, तो अख्खा टॅक्सच बदलला होता आणि डायरेक्ट मोठा टॅक्स हा सामान्य लोकांना बसणार होता. आता म्हाडाच्या बाबतीत सुद्धा जर आपण बघितलं, जर एक कोटीच्या पुढं जर एखाद्या घराची किंमत जात असेल तर मग ते गरिबांना नक्कीच परवडणार नाही.
घराच्या किमती?
मग तिथं कोण घेणार, की ज्याला परवडतं अशी लोकं तिथं घेणार नाही तर तो प्रयत्न करणार. त्यामुळे कुठंतरी काहीतरी गडबड आहे. त्यामुळे ह्या सरकारने सामान्य लोकांचा विचार केला पाहिजे, नाहीतर म्हाडाचे फ्लॅट कार्यकर्त्यांना द्या, हे करा. आता जसं पन्नास हजार युवांना नोकरी हे देणार आहेत फक्त सहा महिन्यासाठी, पण कशासाठी? सरकारचा प्रचार करण्यासाठी. म्हणजे कायमस्वरूपी नोकरी ह्यांना देता येत नाही, गुजरातचे प्रोजेक्ट परत आणता येत नाहीत, पण पन्नास हजार कार्यकर्त्यांना हे सरकारी पैशावर म्हणजे सामान्य लोकांच्या टॅक्सवर पैसा पगार देऊन, ते सुद्धा सहा महिने फक्त, जसं अग्निवीर आहे, अशा पद्धतीचं काही ते कारनामे या महायुतीच्या सरकारकडनं सुरू झालेले आहेत. आता लोक हुशार आहेत आणि खास करून maharashtra चे, त्यामुळे यांना कळतंय की हे महायुतीचं सरकार फक्त सामान्य लोकांची चेष्टा करत आहे.
शिवस्वराज्य यात्रेच्या दरम्यान जयंत पाटलांनी असं म्हटलंय की बारामतीमध्ये नेतृत्व नवीन रक्ताकडे देण्याचा साधारणपणे लोकांची इच्छा दिसते आणि स्वाभाविकपणे त्यांचे संकेत हे युगेंद्र पवारांकडे होते, तशी काय शक्यता आहे?
शेवटी निर्णय घेणारे हे आदरणीय पवार साहेब आहेत, जयंत पाटील साहेब आहेत, ते राज्याचे अध्यक्ष आहेत, त्यामुळे ते कुठला निर्णय घेतील हा पार्टी म्हणून आपल्याला स्वीकारावा लागेल आणि नवीन लोकांना संधी जर दिली जात असेल तर त्याचं स्वागत हे आपण सर्वांनी नक्कीच केलं पाहिजे. त्यामुळे बघू येत्या काळामध्ये काय होतं.
अ, काल तुम्ही बार्शीमध्ये अ, राजेंद्र राऊतांवरती टीका केली, त्यांनी आज तुमच्यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे की रोहित पवारांची एवढी प्रॉपर्टी कशी वाढली, मी जर त्यांचं हे सगळं बा बाहेर काढलं तर त्यांना हातगाडा लावावा लागेल. आणि त्यांनी तुमची पात्रता पण काढली की रोहित पवारांची नक्की पात्रता.
राऊतांना मला सांगायचं आहे, जे बार्शीचे आमदार आहेत, तुम्ही काय काढता माझं कुठला व्यवसाय कुठं आहे?
ईडी माझं बघतेच आहे ना, मग ईडीला तर जबाबदारी जर भाजपने दिली आहे तर ईडी त्या बाबतीत लक्ष घालेल. आणि मी माझी प्रॉपर्टी कुठलीही लपून ठेवलेली नाही. काय कसा कष्ट केला आहे हा मी केला आहे मला माहिती आहे. आता बार्शीच्या शहराच्या बाजूली चारशे एकर जमीन कोणाची आहे, कॉन्ट्रॅक्ट कुणी घेतले, कुणी त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे, कोणाची खडी, कोणाची वाळू, कोणाचा तिथं व्यापारामध्ये सुद्धा पहिला भाव कोणाचा निघतो, व्यापाऱ्यांना का मागे बसावं लागतं, ते ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आता सामान्य लोक तिथलीच जर मला सांगत असतील असं वातावरण आहे, दहशतीचं वातावरण आहे, गरीब मुला मुलींवर तिथं फक्त भूमिका ही त्यांच्या विरोधात घेतली म्हणून त्यांच्यावर खोटे कारवाई केल्या जातात, हे सगळं तिथे असणाऱ्या जनतेला माहीत आहे, जनता सब जानती है. त्यामुळे उद्या तुम्ही काही माझ्याबद्दल बोललं तर सगळे माझ्याकडे पुरावे आहेत. त्यामुळे आणि राहिला प्रश्न माझ्या प्रॉपर्टीचा, तुम्ही त्या बाबतीत काळजी करू नका. ईडी माझ्यावर लक्ष ठेवून आहे आणि त्या बाबतीत माझी किती कशी प्रॉपर्टी हे ईडीला माहिती आहे. तुम्हाला जर अधिकची माहिती माहीत पाहिजे असेल तर मग केंद्रीय नेत्यांशी म्हणजे भाजपच्या नेत्यांशी संपर्क साधा, ईडीशी थोडंसं बोला आणि त्यांच्याकडनं सर्व कागदपत्र घ्या आणि जे दाखवायचे दुनियाला ते तुम्ही दाखवा. मी घाबरत नाही आणि मी जर घाबरणारा असलो असतो तर आत्तापर्यंत मी ईडीला कधीच घाबरलो असतो, पण आम्ही घाबरत नाही, कारण आम्ही खरी मराठी माणसं आहोत, आम्ही न झुकणारी माणसं आहोत आणि स्वाभिमानाला आणि विचाराला टिकणारी आणि जपणारी माणसं आहोत.
जरांगे जरांगे पाटील निवडणूक एकतर निवडणूक लढणार किंवा निवडणुकीत पाडण्याची भूमिका घेणार अशा पद्धतीचा निर्णय ते येथे एकोणतीस तारखेला घेणार म्हणतात.
हसन मुश्रीफ
याचे फायदे तोटे महाविकास आघाडीला किंवा आणखी कुणाला काय होण्याची शक्यता आहे?
सामाजिक कार्यकर्ते काय निर्णय घेतात हा त्यांचा व्यक्तिगत विषय आहे. विषय एवढाच आहे की कुठल्याही एखाद्या सामाजिक विषयावर फायदा तोटा आम्ही कधी बघत नसतो. न मराठा समाजाच्या बाबतीत एखादं आंदोलन असेल, ओबीसी समाजाचं एखादं आंदोलन असेल, नाहीतर एखाद्या शेतकऱ्याचं आंदोलन असेल, आम्ही नेहमी एवढाच प्रयत्न करतो की हे विषय सुटले पाहिजे. त्यामुळे आम्ही फायदा घेणारे नाही, फायदा घेणारे सगळे भाजपचे नेते आहेत, महायुतीचे नेते आहेत, त्या बाबतीत ते काय करतात बघू. पण सामाजिक कार्यकर्ता काय स्वतःची भूमिका करतात तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. एकतीस तारखेला त्यांनी सांगितलंय की ते भूमिका घेणार आहेत, मग एकतीस तारखेला आपल्याला बघावं लागेल काय भूमिका ते घेतात आणि त्याचं राजकीय दृष्टिकोनातून काय होतं त्याच्यानंतरच आपल्याला कळेल.
अजित पवारांकडून
हसन मुश्रीफ काल असं म्हणालेले आहेत की मतदारांना आवाहन करताना कचाकच बटणं तुम्ही दाबा, तुमच्या घरी हवं ते जेवण आम्ही देऊ.
तेवढा पैसा त्यांच्याकडे आहे आणि तेवढा पैसा असल्यामुळे पूर्वी कार्यकर्त्यांना हेलिकॉप्टर आपण वापरू असं त्यांनी सांगितलं, त्याच्याचबरोबर आता जेवण देऊ म्हणजे कुठेतरी लोकांकडूनच घेतलेला पैसा परत त्याचा थोडासा हिस्सा लोकांना परत इलेक्शनच्या काळामध्ये द्यायचा आणि मग निवडून यायचं आणि परत ओरबडायला आपण तयार, अशी कदाचित भूमिका सत्तेत असणाऱ्या सर्व नेत्यांची दिसते. पण लोकांना माहिती आहे आणि मी सुद्धा पन्नास हजार कोटी रुपयाचा जो भ्रष्टाचार या maharashtra मध्ये झालेला आहे त्याचे कागद पुरावे मी दिलेले आहेत आणि तेरा तारखेला म्हणजे उद्या अजून एक विषय माझ्याकडे जो आलेला आहे आणि त्याच्या पूर्वीच्या विषयाचं मी काय केलेलं आहे, कुठं कुठं पत्र दिलेली आहे, त्याची एक भूमिका उद्या तेरा तारखेला मी नक्कीच संध्याकाळी सांगेल, एवढंच इथं सांगतो.
गुलाबी राजकारणाच्या पुढे काही नवीन तुम्हाला माहिती असते धोरण?
अजितदादां
तर मला एवढंच माहिती आहे की सामान्य लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू येऊन येऊन सामान्य लोकांचे डोळे लाल झालेत, मात्र काही नेत्यांना गुलाबी कलरचं पडलेलं आहे. गुलाबी कलरचा आमचा विरोध नाही आणि एखाद्या भविष्यवाल्याला सांगितलं गुलाबी कलर वापरा का एखाद्या एजन्सीला सांगितलंय हे आम्हाला काही माहीत नाही आणि त्याचं काही आम्हाला पडलेलं नाही. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की आता तुम्ही maharashtra त फिरत आहात, आधी फिरलेला नाही आहेत, तर आता फिरत असताना लोकांच्या काय अडचणी थोड्याशा समजून घ्या. लोकांना सरकारी योजना या मिळत नाही आहेत, त्या कशा मिळतील यासाठी प्रयत्न तुम्ही करा आणि पुढच्या दोन महिन्यामध्ये तो प्रयत्न तुम्ही करत राहा. दोन महिन्यानंतर लोकच महाविकास आघाडीला पाठिंबा देतील असा आम्हाला विश्वास आहे.
अजित पवारांकडून उमेदवारांची घोषणा आता करायला सुरुवात झाली.
शेवटचं, काल
काल त्यांनी कागलमध्ये हसन मुश्रीफांची घोषणा केली. ते असं म्हणतात की त्यांना अशा पद्धतीनं निवडून द्या की विरोधकांना धडकी भरेल. लोकसभेला आपण पाहिलं की अजित पवारांना जवळपास चार जागा मिळाल्या, विधानसभेला त्यांना सन्मानजनक जागा मिळतील असं तुम्हाला वाटतंय?
भाजपला आपण जर समजून घेतलं तर मित्रपक्षाला कधीही सन्मान देण्याची भूमिका भाजपची नसते आणि भाजपकडे बघता आणि गेल्या लोकसभेला ज्या पद्धतीने तिकीटं मित्रपक्षांना त्यांनी दिलेत तर मला वाटत नाही की त्यांना जास्त तिकीटं त्यांच्या मित्रपक्षाला, महायुतीच्या मित्रपक्षाला मिळतील. कुठे ना कुठेतरी छोटा आकडा हा घ्यावाच लागेल. आणि मग जर उद्या भाजपला असं वाटलं की मित्रपक्ष वेगळे लढून भाजपच्या जास्त जागा येणार असतील तर कदाचित उद्या जाऊन अजितदादांच्या पक्षाला ते असंही सांगतील की आता वेगळं लढा, म्हणजे मतं कुठेतरी विभागली जातील आणि भाजपचे आमदार तिथे निवडून येतील. त्यामुळे भाजप फार तसं डेंजरस आहे, द्वेषाचं राजकारण करणारा पक्ष आहे. त्यामुळे कुठेही स्वतःच्या एखाद्या मित्रपक्षाला सुद्धा बळीला चढवल्याशिवाय बळीलाही ते चढू शकतील असं आम्हा सगळ्यांना वाटतं.
लाडकी बहीणचा आधार लिंकचा एक विषय अडचणीचा आहे.
मराठ्यांना मरा मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं जावं असं तुम्हाला वाटतं का?
लाडकी बहिणी बहिणीच्याबद्दल तो तुम्ही जो मुद्दा इथं मांडलेला आहे या मुद्द्याबद्दल जर बोलायचं झालं तर अनेक अडचणी तिथे येत आहेत. जे आधार कार्ड जॉईनिंगचा विषय तो तर आहेच, सॉफ्टवेअर हे बंद पडते तो अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. एका एका गावामध्ये दिवसाला फक्त सहा सात रजिस्ट्रेशन त्याच्यामध्ये होऊ शकतात. त्याच्याचबरोबर काही आर्थिक दृष्टिकोनातून ताकदवान असणाऱ्या ज्या काही लोक आहेत त्यांचंसुद्धा नाव त्याच्यामध्ये रजिस्टर झालेलं आहे. म्हणजे सतरा तारखेला निधी देण्यासाठी गरिबाला सोडून दुसरे काही लोकांना सुद्धा तुम्ही पंधराशे रुपये देणार आहात का महिन्याला, असाही प्रश्न तिथं पडलेला आहे. त्याच्याचबरोबर डोल म्हणजे संजय गांधी योजना ज्या गरीब आणि वयस्कर महिलांना दिली जाते त्याचा डोल हा वेळेवर मिळत नाही, पैसा हा वेळेवर मिळत नाही. त्या बाबतीत सुद्धा सरकारने कुठं ना कुठंतरी विचार हा केला पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं जावं असं तुम्हाला वाटतं का?
आमचं एकच मत आहे, सत्तेत जे लोक आहेत त्यांनी पहिली भूमिका त्या बाबतीतली घ्यावी. सत्ता तुम्ही घेत आहात, भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात तिथं घेत आहात, करत आहात आणि याच्यातच तुम्ही कुठलीच भूमिका तिथं घेत नाही, मग सत्ता तुम्ही सोडावं, आम्हाला जमतंय नाही जमत हे तुम्ही सांगावं, त्यानंतर या बाबतीतली भूमिका आम्ही घ्यावी. आणि आम्ही सातत्याने एकच तुम्हाला सांगतोय की जे सत्तेत आहेत ते फक्त मराठा समाज आणि ओबीसी समाजाला तिथं खेळवत आहेत. मी उदाहरण दिलं तुम्हाला, सदावर्ते हा देवेंद्र फडणवीसांचा कार्यकर्ता हा मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात दोनदा कोर्टात गेला. सोळा टक्के आरक्षण मराठा समाजात तरी हाणून पाडलं, आता दहा टक्केसाठी सुद्धा तो विरोधात गेलेला आहे. आता उद्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं ए गप घरी बस, तर ते बसू शकले असते, पण नाही, त्यांना कोर्टात जायचं जे कदाचित आतून कुणी सांगितलं असेल. आणि दुसऱ्या बाजूला देव भुजबळ साहेबच म्हणायचे की भाजपचेच कार्यकर्ते ओबीसी राजकीय आरक्षण तिथं अडवण्यासाठी कोर्टात गेले. त्यामुळे महायुतीचे जे लोक आहेत ते या बाबतीत काय भूमिका घेतात हे आपल्याला बघावं लागेल. आणि ई डब्ल्यू एस कोटा जो केंद्र सरकारने दिला गेला आहे तर त्याच्यामध्ये आता कुठला समाज येतो आणि कुठल्या समाजाला अतिरिक्त फायदा हा मिळतोय हा सुद्धा कुठेतरी आता सगळ्या खोलात जाऊन आपल्याला अभ्यास करण्याची जरूरत आहे. त्यामुळे राज्यात असणारे लोक जे सत्ता द्या मग आम्ही आरक्षण देऊ असं जे म्हणत होते त्यांनी आता भूमिका घ्यावी. त्यांना ती भूमिका घेता येत नसेल तर नंतर आम्ही नक्कीच या बाबतीतली योग्य अशी भूमिका घेऊ.
दादा, एक इंग्लिशमध्ये फक्त.
आता चला,
प्लीज प्लीज. नाही, सांग एक.
अहो, दा- राजकीय महत्वाकांक्षेपोटी एखाद्याला जर मुख्यमंत्री होण्याचं गुलाबी स्वप्न पडत असेल तर त्यात गैर काय?
आता दादांनी त्या बाबतीत वक्तव्य केलेलं आहे की त्यांनासुद्धा मुख्यमंत्री व्हायचं होतं. एकनाथ शिंदे साहेब झाले, देवेंद्र फडणवीस साहेब झाले, जे ज्युनियर आहेत. आता तिथं दादांची सुद्धा इच्छा आहे हे व्यासपीठावर त्यांनी तिथं सांगितलं. त्यामुळे आता हे जे महायुतीचं सरकार आहे आणि जेव्हा इलेक्शन लागतील त्या सर्व नेत्यांनी हे स्पष्टपणे कुठेतरी सांगितलं पाहिजे की आम्ही कोणाच्या अध्यक्षतेखाली हे इलेक्शन म्हणजे येणारं महायुतीचं इलेक्शन maharashtra मध्ये लढणार आहोत, ते स्पष्टपणे त्यांनी तिथं सांगावं. स्वप्न
महायुतीने दादाला चेहरा जाहीर करा का सीएम पदाचा, तुमची मागणी आहे का?
आता आता हे बघा, महायुती कोणाचा चेहरा पुढं करेल, पण मला असं वाटतं कोणाचाच पुढं करणार नाही, नाहीतर एकनाथ शिंदे साहेबांचा त्यांना करावा लागेल. का देवेंद्र फडणवीस साहेबांचा केला तरी अडचण येऊ शकते, दादांचा केला तरी अडचण येऊ शकते. एकनाथ शिंदे साहेब आता आहेत म्हणून मग उद्या वाद नको म्हणून आपलं जसं कंटिन्यू केलं तसं. आणि तसं असं म्हणलं जातं की एकनाथ शिंदे साहेबांचं दिल्लीमध्ये चांगली पकड आहे, दिल्लीतले नेते एकनाथ शिंदे साहेबांचं जास्त ऐकतात, त्यामुळे कदाचित त्यांचा चेहरा एकनाथ शिंदे साहेबच असू शकतात. फक्त विषय एवढाच आहे की एकनाथ शिंदे साहेब बोलत असताना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना म्हणतात, दादा म्हणत असताना म्हणतात की माझी लाडकी बहीण योजना, आणि देवेंद्र फडणवीस साहेब या योजनेचं नावच घेत नाही. त्यामुळे हा जो गोंधळ आहे तो आधी मिटवावा, कारण या गोंधळामुळे गरिबाला ज्या योजना खऱ्या अर्थाने आत्ता पोचायला पाहिजे त्या पोचल्या जात नाहीत, एवढंच आम्हाला म्हणायचं आहे.
हे झालं त्यांच्या चेहऱ्याचं, मात्र तुमच्या काय चेहऱ्याचं म्हणजे महावि- महाविकास आघाडीचं काय मग?
आम्ही नेहमीप्रमाणे पूर्वीपासून जर तुम्ही बघितलं तर काँग्रेसची एक पद्धत आहे, राष्ट्रवादीची एक पद्धत आहे, कुठलाही चेहरा ते कधी जाहीर करत नाहीत, नंतर ते जाहीर करतात. त्यामुळे आमची पूर्वीची पद्धत आम्ही काही बदललेली नाही. आता काही लोकांनी नवीन पद्धत पद्धती स्वीकारल्या असतील तर त्या नवीन पद्धतीत त्या राहाव्यात. आता इथं पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब, राहुल गांधीजी असतील, थोरात साहेब असतील, पटोले साहेब असतील, हे सर्व योग्य असा निर्णय घेतील. पण मला जे वाटतंय की काँग्रेस, राष्ट्रवादी आणि आप पुरोगामी विचाराचे जे सर्व पक्ष आहेत, आता शिवसेनासुद्धा आपल्याबरोबर आहे, तर हे लोक आज चेहरा पुढे घेऊन जाण्यापेक्षा आपण नंतर त्या बाबतीत बघू, आता लोकांच्या हितासाठी लढू, एवढ्याच हेतूतून आम्ही सर्वजण लढणार असं मला तरी कार्यकर्ता नागरिक म्हणून वाटतं.
तुम्ही म्हणता की दादांचं वजन नाहीये दिल्लीमध्ये, दादांचं वजन घटलंय असं वाटतं तुम्हाला?
दादा दादा बस, अरे बस.
लोकातल्या मनातलं, सामान्य लोकांच्या मनातलं वजन नक्कीच दादांचं घटलंय. आता नेत्यांकडे त्यांचं किती वजन आहे, ते वजन ते कशासाठी वापरतात हे आपल्याला बघावं लागेल. पण हे जे नवीन नेते महायुतीमध्ये जे आलेले आहेत, ज्याच्यामध्ये शिंदे गट असेल, अजितदादांचा गट असेल, दिल्लीला अनेक वेळा गेलेले आहेत, पण maharashtra साठी त्यांनी फक्त भोपळाच आणलेला आहे दिल्लीतून. आता बिहारमध्ये जे नितीश कुमार आहेत त्यांनी सत्तर ऐंशी हजार कोटी रुपये बिहारसाठी नेले. त्यानंतर जे नायडू आहेत त्यांनी सत्तर ऐंशी हजार रुपये त्यांच्या राज्यासाठी नेले. पण आमचे नेते टोपी घालतात, गॉगल घालतात, मास्क घालतात, कुणी हुडी घालतं, दिल्लीला जातं, पण चर्चा काय करतात, लाडकी खुर्चीबद्दल चर्चा करतात, पण लाडके इथल्या नागरिकांबद्दल आणि maharashtra बद्दल चर्चा करताना आपल्याला बघत नाही. दिल्लीवरनं फक्त भोपळाच आणलेला आहे, त्यामुळे उद्या जाऊन त्यांच्या वजनाचं करायचं काय, कारण वजनाचा फायदा maharashtra ला होत नाही आणि लोकांच्या मनातलं वजन नक्कीच अजितदादांचं या सगळ्या नेत्यांचं कमी झालंय. आमचं मत आहे maharashtra साठी काहीतरी दिल्लीवरनं तुम्ही आणावं.
Zee चोवीस तास.